नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
महाराष्ट्रातील नामवंत सहज सहज सुचल कलाकुंज व्हॉट्सअप ग्रुपच्या मुख्य संयोजिकापदी चंद्रपूरच्या वास्तुविशारद शिवानी प्रमोद झाडे यांची आज नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती सहज सुचलनच्या मुख्य मार्गदर्शिका तथा नागपूरच्या सुपरिचित समाजसेविका मायाताई कोसरे, राजुरा येथील ज्येष्ठ साहित्यिका अधिवक्ता मेघा धोटे व पथरोटच्या प्रख्यात लेखिका विजया भांगे यांनी केली असल्याची माहिती मुख्य संयोजिका रंजू दिलीप मोडक यांनी आज संध्याकाळी एका भेटीदरम्यान सुवर्ण भारतला दिली. सामाजिक, साहित्यिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व संगीत क्षेत्रातील गुणवंत व कर्तृत्ववान महिला व तरुणींना सदैव प्रोत्साहन देणा या महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचल व्हॉट्सअप ग्रुप चंद्रपूरच्या विद्या पिंजरकर, नागपूरच्या सुपरिचित कवयित्री प्राध्यापिका वैशाली राऊत, डॉक्टर स्मिता मेहेत्रे, पाचवडच्या जागतिक पुरस्कार कवयित्री अर्चना सुतार, सहज सुचलनच्या मुख्य सहसंयोजिका नलिनी आडपवार, सेवानिवृत्त नायब तहसीलदार साधना धकाते, सावलीच्या कवयित्री शैला चिमड्यालवार, समाजसेविका चंदा कामडी, अधिवक्ता हिमानी वाकुडकर, नागपूरच्या दिशा ठाकरे, माजी नगरसेविका नैना झाडे, सुनंदा पंढरे, किनवटच्या साक्षी वाडगुरे, राजुराच्या प्रख्यात चित्रकार रश्मी पचारे, मुंबईच्या सुपरिचित चित्रकार नुपूर मोडक, ठाण्याच्या नामवंत कवयित्री मंगल मिसाळ, चंद्रपूरच्या प्रणाली शेंडे, साक्षी पोलुजवार, समाजसेविका मीनाक्षी गुजरकर, सुवर्णा लोखंडे, वर्धेच्या तेजस्वी पडिले, गडचिरोलीच्या अधिवक्ता कविता मोहरकर, कोकिळा पोटदुखे, कविता जुमडे, प्रियंका बेंद्रे, राजुराच्या जयश्री मंगरुळकर, करुणा गावंडे, चिखलीच्या महिला पोलीस पाटील पूनम मडावी, श्वेता मंडलवार, नाशिकच्या समाजसेविका चैताली आत्राम, चंद्रपूर सहज सुचल काव्यकुंजच्या सहसंयोजिका अपर्णा चिडे, मूलनगरीच्या फर्जना शेख, समता बनसोड, भद्रावतीच्या प्रियंका गायकवाड, वरोराच्या गायत्री श्रीरामे यांच्यासह कलाक्षेत्रातील अनेक मंडळींनी शिवानी झाडे यांचे स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व शुभकामना दिल्या आहेत. किरण साळवी, प्रतिनिधी, चंद्रपूर.
नमस्कार, मी मेघा धोटे, राजुरा, जिल्हा चंद्रपूर, सहज सुचलाची मुख्य मार्गदर्शिका. मला सांगायला अतिशय आनंद होतो की सहज सुचलं हा ग्रुप जो महाराष्ट्रामध्ये अतिशय वेगाने वाटचाल करतो, त्याच्या कलाकुंज या ग्रुपच्या संयोजिकापदी आपली एक नवीन एक आर्किटेक्ट इथे रुजू होतो आहे. तिचं नाव आहे शिवानी झाडे. शिवानी झाडे ही आर्किटेक्ट आहे. चंद्रपूरमध्ये तिचं शिक्षण झालं आहे. नागपूरला तिने आर्किटेक्टची डिग्री घेतली. त्यानंतर पुण्याला आणि नागपूरला तिने काम केलेलं आहे आणि तिचं खूप मोठे प्रोजेक्ट्समध्ये तिचं कामाचा अनुभव आहे. तर अशी ही शिवानी, जिला फाईन आर्ट्समध्ये इंटरेस्ट आहे, जिला कलाकुसरीमध्ये इंटरेस्ट आहे, पेंटिंग्समध्ये इंटरेस्ट आहे आणि ती कलाकुंजाची आपली नवी संयोजिका आहे. मला अतिशय आनंद होतो की ज्यांना खरोखर कलेमध्ये इंटरेस्ट आहे असे व्यक्तीची नियुक्ती कलाकुंजच्या संयोजिकापदी झाली आहे आणि त्याच्यामुळे ती या ग्रुपला खूप चांगला न्याय देईल याची मला खात्री आहे.
सहसुलचा सुचलचा उद्देशच हा आहे की मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांना त्यांच्या कामाची पावती मिळावी, त्यांच्या कलेला एक मंच मिळावा, त्यांचे प्रतिभा उन्नत आणि प्रगत व्हावी. आणि त्यानिमित्ताने आज आपल्याकडे शिवानी आपल्याकडे रुजू होतो आहे, तर त्याचं मी तिचं मी सगळ्या सहसुचलच्या ग्रुपतर्फे, माझ्या सगळ्या सखींतर्फे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते, तिचं मी स्वागत करते आणि ॲक्टिवली तिने या ग्रुपवरती काम करावं आणि तिच्यासारख्या आणखी सगळ्या मैत्रिणी आपल्या या ग्रुपमध्ये इन्व्हॉल्व करावं अशी मी तिला विनंती करते. तर शिवानी, तुझं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे की सहज सुचलं आपण अनेक वर्षापासून या सहज सुचलं ग्रुपवर काम करतो आहे. वेगवेगळ्या कवयित्री आहेत, याच्यामध्ये राजकीय क्षेत्रातल्या महिला आहेत, त्याच्यानंतर सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत, लेखिका आहेत, त्याच्यानंतर बिझनेस विमेन आहे आणि या सगळ्या महिला आपापल्या फील्डमधले आपापले कलाकौशल, आपले कलागुण, आपली प्रतिभा, आपले विचार या वेगवेगळ्या माध्यमातून या ग्रुपमध्ये नेहमी सादर करीत असतात. आणि एका ग्रुपचा सतरा ग्रुपमध्ये रूपांतर झालं या हे याचंच फलित आहे की जेव्हा सगळ्या महिला एकत्र येतात आणि आपले क्रिएटिव्हिटी दाखवतात तर नक्कीच त्या पुढे पाऊल टाकतात. आपली एकमेकांना ओळख होते, आपण एकमेकांना वाव देतो, आपल्या प्रतिभेला वाव देतो आणि त्यानिमित्ताने सगळीकडे आपला प्रसार होतो. म्हणजे आता तर भारतामध्ये म्हणजे महाराष्ट्रातून आता हा भारतामध्ये पण प्र पुढे जाऊन आणखी प्रगत होणार आहेत. आणि अशा ग्रुपसाठी अशी एक छानशी युवती जी खूप ॲक्टिव्ह आहे, जी खूप सक्रिय आहे, जी खूप टॅलेंटेड आहे, ती आपल्या कलाकुंज या ग्रुपला आणखी समोर घेऊन जाईल याची मला खात्री आहे. ती मी सर्व टीमतर्फे तिचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते. Welcome.